वा वा वा, बघितलं का फाल्गुनराव, किती मोठी माणसं बोलवली आपण.
अ, ते आहेच की.
हा हा
पण चंदू शेठ, एवढी मोठी मोठी माणसं आणली आहेत, त्यांचं काहीतरी मोठं वैशिष्ट्य असलंच की.
हा आहे म्हणजे काय?
नाही म्हणजे मी असं ऐकलंय का मांजरेकर साहेबांची आणि खेडेकर साहेबांची लय जुनी आणि गहरी दोस्ती आहे.
हा हा म्हणजे काय, खूप जुनी दोस्ती आहे त्यांची.
हा नाही, पण त्याचा एक पुरावा तर पाहिजे का नाही?
पुरावा?
कसला पुरावा? आता पुरावा काय द्यायचा त्यांनी?
असं काय करायला आता माझी आणि चंदू शेठची एवढी जुनी दोस्ती आहे,
हा
मग
मग तुमच्या मोबाईलमध्ये माझा नंबर आहे का नाही?
आहे ना.
हा, मग मांजरेकर साहेबांच्या मोबाईलमध्ये खेडेकर साहेबांचा नंबर असायला पाहिजे का नाही?
हो. हा असणारच ना.
मग असेल त्याचं काय, तुम्हाला काय करायचंय?
सिद्ध करायला पाहिजे ना.
अच्छा, म्हणजे त्यांचा मोबाईल तुम्हाला चेक करायचा.
तर मी तर सुचवलंय बाबा, ह्यांनी काय ते सांगायचं.
जे तुम्हाला सुचलं ते तुम्ही सांगा, त्यांच्यावर बिल नका पाडू.
तेवढं असतं तर कशाला पाहिजे होतं हो? तिकडं बघितलं का नाही, इकडली मिची सुट्टी आहे बघा.
लॉक उघडू उघडलंय.
हा नाही नका. हा
येस मध्ये शोधा की.
हा
मी काय इथे नाही आहे ना, घ्या ना.
घ्या चंदू शेठ,
दिसला?
हा
घ्या की पटकन,
घ्या की पटकन. काय
घ्या पटकन,
हा हा हा
सचिन खेडेकरांचा नंबर कशाला घेताय?
नाही, सचिन खेडेकरांचा नाही घेतला मी, सलमान खानचा.
मग ए?
एक खाली सलमानचा असेल ना मग.
पटपट घ्या, पटपट घ्या.
कोण आता कोण आहे?
चंदू शेठ, संजू बाबाचा बी नंबर आहे बघा.
संजू. हा
बोले तो जल्दी ले ले बाबा.
हा, घेतला घेतला.
फार गोड विषय आहे, फार वेगळा विषय आहे आणि स्वतः महेश मांजरेकर यामध्ये मध्यवर्ती भूमिका साकारतायत. सरांना मला विचारायचं की कसा सुचला हा सिनेमाचा विषय?
हा आत्ता सुचला नाही आहे, खूप जुना विषय डोक्यात होता माझ्या साधारण एक दहा बारा वर्षापूर्वी. तर ते काही त्याचा मुहूर्त लागत नव्हता. लिहिण्यामागचा उद्देश हाच होता की माझी आई गेल्यानंतर मग आपल्याला बऱ्याचशा गोष्टी आठवतात ना, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीत कुठेतरी आई आठवते. मग त्यावेळेला असं लक्षात यायला लागलं की अरे आपण थोडेसे इनसेन्सिटिव्ह वागलो का. हा सिनेमा अशा मुलांबद्दल नाही आहे जे आईवडिलांना वाईट वागवतात किंवा त्यांना त्रास देतात. हा अशा मुलांबद्दल आहे ज्यांना वाटतं आपण आईवडिलांचं व्यवस्थित करतोय की, पण ते खरंच व्यवस्थित करतायत का, ते म्हणजे मी व्यवस्थित करतो का. म्हणजे हा पिक्चर मी माझ्याकडे बघून लिहिला, it is माझे काही अनुभव त्यात आले आणि नंतर लक्षात आलं आपण छोट्या छोट्या गोष्टीत खूप त्यांना गृहीत धरतो आईवडिलांना.
मांजरेकर सर मला त्यांच्या प्रत्येक सिनेमामध्ये घेतील म्हणून मी माझं आडनाव बदलणार आहे.
काय करणार आहे?
भोजनेकर.
काय
भोजनेकर,
भोजनेकरचं काय लॉजिक आहे?
कारण सरांना कर आडनावाची माणसं आवडतात, म्हणून त्यांच्या सिनेमामध्ये कर आडनावाची माणसं जास्त असतात.
कसं काय? म्हणजे कोण?
बघा आता, अमोल बावडेकर, अनुषा दांडेकर, सचिन खेडेकर, नाना पाटेकर, Bhau Kadam.
खरंय खरंय, खरंय खरंय.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.